येवला येथील उपजिल्हा रुग्णालय येथे ग्रामीण व शहरी भागातील अनेक रुग्ण उपचाराकरिता येत असतात. विशेषतः महिला प्रसूतीसाठी मोठ्या प्रमाणावर येथे दाखल होतात. अनेक वेळा सिझेरियन शस्त्रक्रियेची गरज भासते, परंतु या रुग्णालयात भूलतज्ज्ञ डॉक्टर नसल्यामुळे वेळेवर रुग्णालयात योग्य उपचार मिळत नाहीत. परिणामी रुग्णांना नाशिक येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवावे लागते, जे वेळखाऊ, खर्चिक व जीवघेणे ठरू शकते. तसेच फक्त सिझेरियन प्रसूतीच नव्हे तर इतरही आपत्कालीन नियोजित शस्त्रक्रियांना अपेंडिक्स, हार्निया, गॉलब्लेडर फ्रॅक्चर तसेच काही अपघाती शस्त्रक्रिया यासाठी भूलतज्ज्ञांचे सखोल योगदान आवश्यक आहे. पण भूलतज्ज्ञांच्या अनुपस्थितीमुळे या रुग्णांचीही मोठी गैरसोय व जीवित धोका निर्माण होतो. त्यासाठी उपजिल्हा रुग्णालयामध्ये तातडीनं कायमस्वरूपी भूलतज्ज्ञ डॉक्टर नेमणूक करण्यात यावी व या मागणीचं निवेदन माजी नगराध्यक्ष हुसेन शेख यांनी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे.